आणि बीडमधल्या अवादा कंपनीकडे मागण्यात आलेल्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडनं आपल्याला स्लीप ॲपनिया हा आजार असल्याचा दावा केलाय. हा आजार बरा करण्यासाठी कोठडीमध्ये आपल्याला एक खासगी सहाय्यक द्यावा अशी मागणीही त्यानं केज न्यायालयाकडे केली. हा स्लीप ॲपनिया आजार नेमका काय आहे आणि वाल्मिक कराडच्या या अर्जावर कोर्टानं काय निर्णय दिलाय, बघूयात.
खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडनं आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्याचा दावा केलाय. या प्रकरणी कराड यानं दाखल केलेला अर्ज केज न्यायालयानं फेटाळलाय. न्यायालयात दाखल केलेल्या अर्जात वाल्मिक कराडनं काय म्हटलं होतं तेही पहा. दिनांक 16 जून 2022 पासून मला स्लीप ॲपनिया नावाचा आजार आहे. यासाठी डॉक्टर अनुराधा शहा यांनी ऑटो सीपॅप ही मशीन विशिष्ट दाबानं वापरण्याचा सल्ला दिलाय. ही मशीन मी रोहित कांबळे यांच्या सहाय्यानं वापरतो. रोहित कांबळेला मशीन चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. त्याला मशीन चालवण्याचा अनुभवही आहे. त्यामुळे माझ्यासोबत कोठडीत रोहित कांबळे हा व्यक्ती सोबत देण्याची विनंती करतोय. वाल्मिक कराडची ही मागणी न्यायालयानं फेटाळली आहे. कोठडीत असल्यानं खासगी व्यक्तीचा वापर करता येणार नसल्याचं न्यायालयानं म्हटलंय. वाल्मिक कराडला फक्त शासकीय सुविधा देण्याची सूचनाही कोर्टानं केली आहे. स्लीप ॲपनिया हा आजार नेमका काय आहे तेही बघूया. फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन पुरवठा कमी झाल्यामुळे हा आजार होतो. झोपेत घोरणं हे त्याचं लक्षण आहे. जर त्रास वाढला तर रक्तदाब, मधुमेह आणि हृदयविकार अशी दुखणी जडू शकतात. काही रुग्णांमध्ये नैराश्य आणि अचानक भीती दाटून येण्याचे प्रकारही घडतात. जीभ आणि घशातले स्नायू प्रमाणाबाहेर शिथिल झाले तर श्वासनलिका कोंडते आणि ऑक्सिजन मेंदूपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे अचानक रक्तातली ऑक्सिजनची पातळी कमी होऊ शकते. वजनानं जास्त असलेल्या व्यक्तींना स्लीप ॲपनिया होण्याची शक्यता जास्त आहे. स्लीप ॲपनियामुळेच गायक बप्पी लहरी यांचा मृत्यू झाला होता.
त्यामुळे जेव्हा माणूस झोपतो, सरळ झोपतो, तेव्हा ह्या वाढलेल्या पोटाच्या घेरामुळे, वजनामुळे त्याचा लंग्सवर प्रेशर पडतं. तसंच मसल्स ज्या मानेभोवतीच्या आहेत त्या रिलॅक्स झाल्यामुळे एअरवे जो आहे तो ब्लॉक व्हायला लागतो आणि मग नंतर स्लीप ॲपनियाचे लक्षणे यायला लागतात. हा रुग्णाला धोका ब्लड प्रेशर, डायबिटीस हे जे आजार आहेत आणि त्याच्याबरोबर स्लीप ॲपनिया आहे, तर जे मूळ आजार आहेत तेही वाढू शकतात. स्लीप ॲपनियाचा जो त्रास आहे तोही वाढू शकतात. म्हणजे ते एकमेकांना काय म्हणतात त्याला पूरक असणारे थोडक्यात असे आजार आहेत की ज्यांचे एकत्रित असल्यामुळे तुमची शारीरिक स्थिती अजून खराब होण्याची चिन्ह असतात.
वाल्मिक कराडला खरंच स्लीप ॲपनिया हा आजार आहे की नाही हे पोलीस चौकशीत समोर येईलच. तुर्तास तरी पोलीस कोठडीत सहाय्यक देण्याची त्याची मागणी न्यायालयानं फेटाळून लावली आहे. Bureau report, NDTV Marathi.